हॅलो, नमस्ते, श्री Swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & Swami Sevaमध्ये. हरतालिकेची आपण जी पूजा केली होती त्याची उत्तर पूजा कशी करायची त्याविषयीचा ह्या व्हिडिओ आहे. बघा, त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर 12च्या आत आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जिथे आपण पूजा मांडली आहे तिथे बसून दीप प्रज्वलित करा, कारण आपल्याला इथे आरती करायची आहे. कोणाची? तर आपण जी पूजा मांडणी केली आहे ना, महादेवाची पिंड आणि माता पार्वतीची, त्या पूजेची आपल्याला आरती करायची आहे. गणपती बाप्पा आणि हरतालिके मातेची आरती आपल्याला इथे करायची आहे. महादेवाची सुद्धा आरती करायची आहे. पण त्याआधी आपल्याला हळद कुंकू हे पार्वती मातावरती आणि त्यांच्या सखीवरती अर्पण करून आणि महादेवावरती भस्म आणि अष्टगंध अर्पण करून आपल्याला आरती करून घ्यायची आहे. कारण आपण जी पूजा केली ते त्यांनी स्वीकारली आहे, ह्या भाव मनात धारण करून आपल्याला ही आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला उत्तर पूजा करण्याच्या आधी तुमच्या भागामध्ये जर का दहीभात खाऊन तुमच्या भागात जर का उपवास सोडत असतील तर तुम्हाला दहीभात खाऊन उपवास सोडायचा आहे. आणि जे पत्री आपण महादेवावरती अर्पण केलेली आहे ते पत्री तुम्ही काय करायचं ते तुम्हाला सांगते. आणि हे विडे जे तुम्ही महादेवाच्या समोर ठेवले आहे त्याचं काय करायचं, तर जर का तुमच्या घराजवळ गार्डन असेल, म्हणजे तुमचं स्वतःचं, तर तुम्ही तिथे जमिनीमध्ये थोडासा खड्डा खोदून त्याच्यामध्ये हे सर्व पत्री तिथे सही करू शकतात, मातीमध्ये दाबून ठेवू शकतात, त्याच्याकडून पर्यावरण हे दूषित होत नाही. आणि जर का नसलं तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये ते टाकून द्या. आणि जे महादेवाची पिंड आपण बनवली होती, महादेवाची पिंड, त्याला आपल्याला नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला त्याच्यावरती भस्म आणि चंदन हे अर्पण करून पूजन करायचं आहे, त्यांना धन्यवाद म्हणायचा आहे. तुमच्या हातामध्ये एक फूल घ्या, तुमच्या हातामध्ये फूल घेऊन फुलामध्ये थोडासा अष्टगंध किंवा हळद कुंकू घेऊन थोडेसे अक्षत घेऊन ते तुम्हाला 3 वेळा त्या पूजावरती टाकायचे आहे आणि हात जोडून त्यांना प्रार्थना करायची आहे, त्यांना धन्यवाद म्हणायचा आहे की मी तुमचं आवाहन केलं आणि तुम्ही आले आणि मला आणि माझ्या परिवाराला तुम्ही आशीर्वाद दिला आणि तुमच्या आशीर्वादाने माझ्या आयुष्याचं सोनं झालं. असंच तुम्ही आता पुढच्या वर्षीही आमच्या घरी या आणि आम्हाला आशीर्वाद द्या. आता तुम्ही तुमच्या स्वस्थानी जा आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती असाच राहू द्या, असं म्हणून तुम्हाला ते फूल त्या पूजावरती अर्पण करायचं आहे. आपण पूजा करताना लक्षात घ्या, आपण माता पार्वती आणि त्यांची जी सखी होती त्यांची पूजासुद्धा केली होती आणि त्यांची आपण ओटी भरली होती. तर आपल्याला त्या ओटीचं काय करायचं आहे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. ओटी ही सौभाग्याचं लक्षण आहे आणि त्या ओटीला तुम्ही स्वतःही वापरू शकता किंवा तुमच्या घराजवळ एखादी सुहासीन असेल तर त्या सुहासीनला तुम्ही ती ओटी देऊ शकतात. ती ओटी तुम्हाला निर्माल्यमध्ये फेकायची नाही, ते माता पार्वतीचा एक आशीर्वाद आपल्यासाठी आहे असे म्हणून तुम्हाला स्वतः वापरायचा आहे किंवा तुमच्या घराजवळ एखादी सुहासीन असेल त्यांना तुम्हाला ते द्यायचं आहे. आणि बरेचसे लोक असंही करतात की हे जी ओटी भरलेली आहे हीच घरामध्ये ठेवून देता आणि पुढच्या वर्षी तेच वापरता. असं चालत नाही, असं कधी करू नका. आणि ज्यांनी बघा वाळूची माता पार्वती आणि त्यांची सखी बनवली असेल तर ते तर विसर्जन करतीलच पाण्यामध्ये, पण ज्यांच्या घरामध्ये मूर्ती होती माता पार्वतीची आणि त्यांच्या सखीची, त्यांची इच्छा असली म्हणजे त्यांच्या भागामध्ये जर का ती मूर्ती विसर्जन करत असतील तर विसर्जन करायची. बाकी त्यांच्या भागात जर का ती मूर्ती विसर्जन करत नाही तर ते तुम्ही घरामध्ये व्यवस्थित जागेवर ते ठेवा. असं नाही की एखाद्या जागेत ठेवून दिली म्हणजे ते पडलेली आहे मग वर्षानंतरच तिला काढायची, कारण तुम्ही तिची पूजा केली होती तर एकदम स्वच्छ जागेमध्येच तिला ठेवायची. घरामधले जितके लोक असतील तितक्यांनी सर्वांनी सोबत येऊन महादेवाच्या आणि पार्वती माताच्या ह्या पूजेचा आशीर्वाद घ्यावा. त्यांना प्रार्थना करावी की पुढच्या वर्षी देखील आमच्या घरी तुम्ही या आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यासोबत असाच राहू द्या. तर अशा रीती तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे. आणि आता येणार आहे गणपती बाप्पा, तर तुम्हाला गणपती बाप्पाची सुद्धा सेवा करायची आहे, स्वामींची सुद्धा सेवा करायची आहे. अशा रीती तुम्ही उत्तर पूजा करू शकता. तर छोटीशी माहिती घेऊन मी आली होती आणि त्याच्यामध्ये जर का काही चुकलं असेल तर माफ करा. पण हा एक विशेष उपवास तुम्ही दही भातावरतीच सोडा, त्याच्यावरतीच उपवास सोडला जातो. बाकी तुमच्या भागामध्ये जे खात असतील ते तुम्ही खाऊ शकतात. झालेली सेवा इथेच थांबवते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री Swami samarth.